बेलापूर येथील 40+ मैदान वाचवण्यासाठी आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त 40+ खेळाडूंनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा काढत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. कॅप्टन आणि खेळाडूंनी आपल्या हातात बॅनर घेऊन मैदान वाचवण्यासाठी जोरदार घोषणाबाजी देत हॉस्पिटल व मेडिकल कॉलेजच्या घशात घातल्या जाणाऱ्या या मैदान वाचवण्यासाठी संघर्षाची लढाई लढताना दिसत होते. प्रशासन आपल्या मागणीकडे लक्ष देत नसल्यामुळे मैदानाचं अस्तित्व टिकवण्यासाठी 40 प्लसच्या खेळाडूंनी मुख्य शहर अभियंता शिरीष अरदवाड यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. मैदानाच्या मुद्द्यावर पेटलेल्या राजकारणावर टीका करत प्रकल्पग्रस्त खेळाडूंनी स्थानिक आमदारांवर आपली नाराजगी व्यक्त केली. 2022 पर्यंत मैदानाच्या मुद्द्यावर आम्हाला पाठिंबा देणाऱ्या आमदारांनी अचानक माघार का घेतली, असा सवाल उपस्थित केला. येणाऱ्या काळात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर खेळाडूंनी आमरण उपोषणासह आत्मदहनाचा इशारा प्रशासनाला दिला. Vaartankan bureau report, CBD.
सर्वांचं आपण सर्व इथे उपस्थित राहिल्याबद्दल 40+ आणि सर्व ग्रामस्थांतर्फे आपलं सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. आत्ताच आम्ही सन्माननीय आयुक्तांना आमचं निवेदन दिलेलं आहे आणि हे जे आम्ही निवेदन दिलेलं आहे याच्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या 32 गावातील जी जनता आहे, ग्रामस्थ आहे, त्यांच्या माध्यमातून हे आज आम्ही एक प्रतिनिधिक स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे. ही एक आजची सुरुवात आहे. म्हणजे जी मैदानं टिकण्याची भूमिका आहे, सुरुवातीला सिडको आणि त्याच्यानंतर महानगरपालिका यांच्या माध्यमातून वेळोवेळी जो आमच्या ग्रामस्थावर अन्याय होत आलेला आहे आणि आता जी शेवटचा कंठाशी आलेला आहे, म्हणजे आता याच्यापुढे पर्याय नाही राहिला. आमच्या ग्रामस्थांना श्वास घ्यायला देखील जागा ठेवलेली नाही आणि जी हा जागा आम्ही स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या खर्चाने आरक्षित केलेली आहे, मैदानं टिकवले आहेत आणि त्या जागा लगेचच यांच्या निदर्शनात येतात आणि तिथे प्लॉटिंग केलं जातं. त्यामुळे आणि ग्रामस्थांना विस्थापित करण्याचं धोरण हे सिडको आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून जे चाललेलं आहे. याचा पूर्णपणे आम्ही 32 गावांच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शहरी यांच्या वतीने निषेध करीत आहोत. खरं म्हणजे हे सांगताना आम्ही सांगतात की तुम्हाला मैदान दिले, कुठे मैदान दिले? शहरी लोकांना तरी सांगा. या वसाहती आपण वसवले त्यांना छोटेखानी तुम्ही मैदानं दिले, तिथे आपण गेलो तरी तिथले लोक भांडतात. मग ग्रामस्थ ज्यांच्या जीवावर हे एवढी वास्तू सिडको इथे उभारली, सर्व मिळालेलं आहे, त्यांना काय, त्यांना त्यांच्या हक्कासाठी भांडावं लागतं, ही खेदाची गोष्ट आहे. म्हणजे ही वेळ यायलाच नाही पाहिजे. तुम्ही सुरुवातीला 8.75% जागा आम्हाला आमच्या 12.5 टक्क्यातून दिली परत आणि 4.5 3.75% ठेवलेली आहे. काय सांगितलं आम्हाला? मैदानं देऊ, मैदानं देऊ सांगितले आम्ही, पण कुठे मैदानं दिलीत? आम्हाला सुविधा कुठल्या दिल्या? शाळा नाही दिल्या, कॉलेजेस नाही दिले, हॉस्पिटल काय दिले तुम्ही? एक महापालिकेचं हॉस्पिटल आहे, परंतु तिथे मारामारी होते. म्हणजे ज्या सुविधांपासून आम्हाला स्थानिकांना वंचित ठेवता आणि भांडायला लागतात, तर आम्ही तुम्हाला जागाच दिल्या नसते तर ही डेव्हलपमेंट झालीच नसती. आता ही जागा जे आम्ही आपल्या पालिकेच्या मागे जे ग्राउंड तयार केलेलं आहे 15 वर्षापूर्वी, जवळजवळ तिथे 10,000 गाड्या आम्ही टाकलेल्या आहेत. त्या खड्डा होता आणि 1970 साली सिडकोनी ही जागा ग्रीन झोन म्हणून डिक्लेअर केलेली आहे. त्यावेळी जेव्हा सिडको आली तेव्हा, आणि त्याच्यानंतर ती CRZ 1 आणि CRZ 2 अशी बाधित जागा आहे आणि प्रपोज जागेतून मेट्रो देखील जाणार आहे. मग कुठल्या यांनी पालिकेने जागा ती सिडकोकडून विकत घेतली? खरं तर ही जागा 8 एकर 8,500त फुकट मिळायला पाहिजे होती. तुम्ही 69 कोटी आमचे हक्काचे पैसे नाहक सिडकोला दिले. सिडको ही हुशार आहे. सिडकोनी जी कोण गिराईक नाही त्या जागेला, ती जिच्यात काहीच कन्स्ट्रक्शन होणार नाही, ती जागा तुम्ही पालिकेच्या माथी मारलेली आहे. आणि पालिकेचे अधिकारी सुज्ञ अधिकारी आहेत, IAS अधिकारी तुम्ही बसलेले आहेत. तुम्ही घेताना साधा विचार करा ना, कुठली जागा तुम्ही घेताय. ही जागा घेताना आज 10 NGO उभे राहतील उद्या, आम्ही सुद्धा जाऊ कोर्टात की कुठल्या पद्धतीने CRZ आणि CRZ तुम्ही उल्लंघन करता, तिथे तुम्ही बांधकामच करू शकत नाही. आणि हॉस्पिटलला मेडिकल काउन्सिलच्या नॉर्म्सनुसार कमीत कमी 20 एकर जागा पाहिजे, तर तुम्ही 8.5 एकरमध्ये तुमचं हॉस्पिटल होणार, तिथे कॉलेज होणार, मग त्यांना एक तुम्हाला ग्राउंड लागते, कसं तुम्हाला शक्य आहे? म्हणजे दिखावा करण्याकरता हे तुम्ही करत असाल तर याचा आम्ही पूर्णपणे 100% निषेध करतो. आणि दिखाव्यासाठी तुम्ही जनतेला वेठीस कशाला धरता? तुम्हाला दिखावा करायचा कुठेतरी फीत कापून काहीतरी करा ना. जे आम्ही हक्काने ठेवलेलं आहे, इथे रोज सकाळी लहान मुलं खेळतात, सकाळी पोलीस अधिकारी व्यायामाला येतात, दुपारी यंग जनरेशन खेळतं, भारताची उद्योमुख खेळाडू जेनी रॉड्रिक्स सारखी इथे जे नेट प्रॅक्टिसला या मैदानावर येते आणि हे सगळं विनामूल्य आम्ही देतोय 40+च्या माध्यमातून. मग हे सर्व चांगलं करत असताना आणि हे मैदान टिकावं हीच आमची रास्त मागणी आहे आणि याच्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. ही मोठी शर्मेची गोष्ट आहे पालिकेच्या दृष्टिकोनातून. अशी वेळ पुन्हा येऊ नये असं जर आयुक्तांना वाटत असेल तर या आमच्या मागणीचा आणि भविष्यामध्ये मैदानं सर्व गावात आम्ही जी तयार केली ती आमची कायमस्वरूपी टिकावी ही आमची मागणी आहे. आणि ती ग्राउंड जर आम्हाला दिली नाही तर ही सुरुवात आहे.
आम्ही यापुढे भविष्यात आमरण उपोषण करू आणि त्याच्या पुढे लागलं तरी त्याचा वातावरणामध्ये जर हिंसक वळण लागलं तर त्याला पूर्णपणे जबाबदार पालिका आणि सिडको प्रशासन राहील. आमची जबाबदारी नसेल, कारण आम्ही तुम्हाला शांतपणे आलोय, अजूनही तुम्हाला शांतपणे भेटू आणि आमच्या जे हक्काच्या मागण्या आहेत त्या आपण पूर्ण कराव्यात अशी आमच्या या 40+च्या माध्यमातून हात जोडून आमची सर्व प्रशासनाला विनंती आहे. भविष्यात आमच्यावर बेमुदत उपोषण किंवा आम्ही आत्मदहन आणि याच्यापुढे जाऊन आता आम्ही एवढी पण सांगू शकतो की प्रशासन आणि हे पाक्षिक लोक देखील जर आमचा हे विचार केला नसेल, जरांगे पाटलासारखं आम्ही यांना इलेक्शनमध्ये पण त्यांची जागा दाखवून देऊ, कारण आगरी कोळी 32 गावांची शक्ती मोठी आहे. आता विधानसभेचं इलेक्शन येते, पालिकेचं इलेक्शन येते, आम्ही एक हाती या प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्यांच्या विरोधात याचा निषेध म्हणून मतदान करू शकतो, परंतु त्यांना आम्ही आत्ता धोक्याची घंटा आहे, वेळीच आपण सावध व्हा आणि आमच्या ग्रामस्थांना न्याय द्या, हीच आमची मागणी आहे. तिला बघा, स्थानिक आमदार आमचे 2022 जानेवारी पर्यंत स्थानिक आमदार आमच्या बरोबर होत्या, त्यांची जवळजवळ 10 पत्र आहेत पालिकेला आणि सिडकोला की हे मैदान कायमस्वरूपी राहावं म्हणून स्थानिक आमदारांचं पत्र आहे. परंतु अचानक काय झालं की जानेवारी 2022 नंतर त्यांना काय स्वप्न झालं की इथे हॉस्पिटल हवं, त्यांची पत्र आहेत, आम्ही तुम्हाला वेळोवेळी दाखवले, आता पण दाखवू शकतो की ते आमचा हॉस्पिटलला बिलकुल विरोध नाही, हॉस्पिटल ही काळाची गरज आहे आणि झालंच पाहिजे, परंतु त्याच्याच बाजूला 9.5 एकरचं जागा आहे या आमच्या ग्राउंडच्या बाजूला, इकडे पोलिसांच्या बाजूला 150 एकर आहे, तिथे एक आमदार निवास होते, बाजूला लायब्ररीसाठी जागा आहे, 80 एकर जागा आहे, पण तुम्ही ती का घेत नाही? निव्वळ स्थानिकांनी किंवा एखाद्या खेळाडूंनी जे बनवले आकसापोटी स्थानिक आमदार मला वाटतं ते हॉस्पिटल व्हावं त्यासाठी पुरा, कारण त्यांना देखील माहिती ते होणार नाही, कारण नवी मुंबईच्या आणि याच्या मेडिकल काउन्सिलच्या नॉर्म्स सगळे आहेत, CRZचे नियम आहे, याच्यानुसार ते हॉस्पिटल होणारच नाही, बाधित जागा आहे. परंतु एक दिखावा करण्यासाठी आणि मी काहीतरी आता विधानसभा इलेक्शन येथे काहीतरी केलं हे लोकांना भुलवण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून होतोय, त्याला या जनता आमची भुलणार नाही, कारण आमचं ही मागणी आहे ती आमची वैयक्तिक नाहीच आहे, स्थानिकांचे सर्व ग्रामस्थाचे आहे. इथे बेलापूरचा खेळाडू खेळू शकतो, दिव्याचा खेळू शकतो, घनसोलीचा खेळू, सगळी मुलं इथे येऊन खेळू शकतात, त्यामुळे सर्वांसाठी ही मागणी आहे आणि त्यांची स्थानिक आमदारांची मागणी फक्त स्वतःचा काही हेतू साध्य करायसाठी त्या गोष्टीचा आम्ही निषेध.